नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
हाथी घोड़े तोप तलवार तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा सबसे भारी है. बोला संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पिंपळनेर साक्री तालुका या भागामधून साल्हेर युट्यूब चॅनलवाले 200 किलोमीटर आलेले आहेत, त्यांचं बी धन्यवाद करतो. आणि आलताप खंडवावाले युट्यूब चॅनलवाले आलेले आहेत, त्यांचं बी धन्यवाद. या नगरदेवळा या नगरीमध्ये श्रीराम देशमुख चॅनल आणि आलताप या कुस्तीच्या चॅनलमध्ये यांना लाईक करा. मौत डरती थी उसको देख के, खुद मौत का दावा था, बढ़ती हो नाज ऐसा शेर का ही छावा था. पलन होणं सोपं नाही, फक्त हा पलन सहन करू शकतो. तसे या नगरदेवळाच्या कुस्तीचा इतिहास, जिथं तुम्हाला मिळेल कुस्तीचा धरारा, परंपरा, सन्मान, एका परणाचा अनुभवांचा आनंद. नुसता हा खेळ नाही तरी प्रेरणाचा आणि परंपरेचा संगम, नगराचा मातीचा गौरव. जिथे ताकद तिथं जिद्द आणि शौर्याची खरं कसोटी लागते या कुस्तीचा इतिहास. गौरव पैलवान रामी, चला मैदानात यायचंय, चला पटापट तयारी आणि कुस्ती करायचे. भुरा पैलवान रामी, युवराज शिंदे, बालगोपाल व्यायामशाळाचा 2000 रुपयावर बसलाय युवराज शिंदे. सचिन शिंदे, शिवराज राक्षेचा संपर्कमध्ये आता महाराष्ट्र पोलीस मुंबई झालेला आहे या कुस्ती या क्षेत्रामध्ये. हो, 2-2 हजार रुपयावर मुलगा बसलेला आहे. चला युवराज शिंदे, हनुमान मधून सोपान माडीला ओळखले जातात. पोहरा, खेडी केडगाव. प्रत्येकाला वाटलं, प्रत्येकाचा वाट्याला नसीब नावाचं बक्षीस असतं, काहीतरी स्वतःची मेहनत स्वतःही घडवा लागतं या कुस्तीच्या इतिहासमधून. अस्त्रिस्त्राला लढाईचा बळाचा वापर आणि जरूर करावा लागतो. फक्त विचार करा, कुस्तीवाले तुम्ही ज्या कुस्ती खेळायला आले असतील त्यांनी, ज्या ट्रॉलीच्या समोर असतील त्यांनी पाठीमागे या. कन्नडचे लाल टोपीवाले भाऊ, कलवाडीवाले, बडगाववाले, नवीन पहलवान सब तुम पीछे आ जाओ, तुम्हारे कुश्तियां भी 2-2 हजार रुपए लगने वाले. कन्नड़ वाले कब लगेंगे कुश्तियां?